अरे काय म्हणते सरकार, होत नाही कर्ज माफ? असं कोणतं केलं आम्ही पाप? काऊन ना करत आमचं कर्ज माफ? मतं मागताना तुमचा एकच होता नारा, शेतकऱ्यांचा होईल सातबारा कोरा. अरे लहान मोठे बुडे बाडे वाचतात पेपर, दिसते का एखादी कर्जमाफीची खबर? मतं मागताना कशी सुचली तुम्हाला युक्ती, आता सांगा ना काही करता आमची कर्जातून मुक्ती. एकाने घेतली फाशी तर एकाने टाकली विहिरीत बास. किती लोक मरून राहिले तुम्हाला आकडा आहे का याद?
अरे काय गेलं सोयाबीन? काही नाही बा, 3200 गेलं. काही भाव नाही यावर्षी.
शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव, असा कसा रचला तुम्ही डाव? टकल्यावरचे केस गेले म्हणून लागते आता सरम. दुपटा बांधून फिरतो नाही तर डोकसं होईल गरम. साहेब, जर केली आम्ही शेती करणं बंद, तर होतील तुमचे सगळे कामं बंद. मतं मागताना कसे करा पुळे पुळे, आता कर्जमाफीचा विषय काढल्यावर कोण सरकता मागे मागे? इकडे केलं देवाले कबूल, कर्जमाफी झाली की देतो नारळाचं डौल. पण काय करता, कर्जमाफी झाली नाही तर नारळ कसं फोडता? कर्जमाफीचा विषय तुम्ही काऊन ना काढत? तुमचा शब्द तुम्ही काऊन ना पाळत? खरं सांगतो भावा, या त्या योजनेचे फॉर्म भरू भरू तो नेट कॅफेवाला झाला अमीर. मले तर असं वाटते म्याच एक कॅफे खोला, मस्त बिझनेस होईल, पण तो म्हणते त्या एका बुक्कीत थोबाड फोडीन. काय म्हणते सरकार, होत नाही कर्ज माफ? असं कोणतं केलं आम्ही पाप? काऊन ना करत आमचं कर्ज माफ? आम्ही सस्तेवाले पोट्टे आहो बेटा, एकदा खेळली तुमच्यासोबत कुस्ती की तुम्हाला करावीच लागेल आमची कर्जातून मुक्ती. काल रात्री पडलं मला कर्जमाफी स्वप्न, अजित पवारमुळे करा तुम्ही 2 वर्ष कर्जातून मुक्त. सरकार म्हणते आता कर्ज भरा, कुठून भरा आता तुम्हीच सांगा. जिथं गेलं तिकडे चालू आहे कर्जमाफी चर्चा, शेतकऱ्यांना अजून किती काढा मोर्चा. ओ सर, लय झाला आमच्यावर कर, 3 महिने झाले काम चालू आहे चुलीवर. आई म्हणते काही आणतं सिलेंडर, पैसेच नाही तर कुठून आणू सिलेंडर. आम्हालाच माहीत आहे साहेब आमची कंडिशन, आता तरी करा तुम्ही चालू कर्जमाफी मिशन.